या वृक्षाच्या फांदीवरती पाने इवली इवलीसी, या वृक्षाच्या फांद्यावरती पाने इवली इवलीसी, मुलांची सृष्टी सुंदर, चिमणी सांगे चिमण्याशी. नमस्कार, मी प्राध्यापक Nagnath Usture. आज खरं तर खूप जड अंतकरणाने मी हा व्हिडिओ घेतोय. आज एका वन्यसृष्टीचा अभ्यास असणाऱ्या एका व्यक्तिमत्वाचा दुःखद अंत झालाय. वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालंय. त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे मारुती चितमपल्ली. सर्वात प्रथम मित्रांनो, आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि आज व्हिडिओ घेण्याचा एकमेव उद्देश आहे की मारुती चितमपल्ली ज्यांचं 93 वर्षाचं आयुष्य आणि या 93 वर्षाच्या काळामध्ये अगदी 65 वर्ष त्यांनी है ना वन्यसृष्टीचा अभ्यास केला, पशु पक्ष्यांचा अभ्यास केला. आणि मग अशा एक महान व्यक्तिमत्वाला, लेखकाला आपला देश, आपला महाराष्ट्र मुकला आणि म्हणून त्यांच्या कार्याला उजाळा आज त्यांच्या शेवटच्या समारोपाच्या दिवशी आपण देतोय. मारुती चितमपल्ली 13 भाषेचं ज्ञान ज्यांना अवगत होतं, त्यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1932 मध्ये झाला सोलापूरमध्ये आणि मृत्यू कालच्या रात्री 8 वाजता 18 जून 2025 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. खरं तर मारुती चितमपल्ली यांची ओळख काय, तर ते अरण्य ऋषी होते. वनामध्ये जाऊन त्यांनी पशुपक्ष्यांचा अभ्यास केला आणि अलीकडे आपल्या देशाच्या सरकारनं राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना पद्मश्री हा सुद्धा किताब मिळाला. 30 एप्रिल 2025 रोजी पद्मश्रीचा किताब द्रौपदी मुर्मू मॅडमच्या माध्यमातून त्यांनी स्वीकारला. आणि मेचा महिना एकमध्ये गेला, जूनच्या महिन्यात दुःखद बातमी आली, मारुती चितमपल्ली आपल्यात नाही आहेत. आणि मग असा महान महापुरुष, लेखक यांना आपला देश मुकला आणि मग पद्मश्री किताब त्यांना मिळाला. 2017मध्ये विंदा करंदीकर स्मृती जीवन गौरव पुरस्कार सुद्धा चितमपल्ली साहेबाला मिळाला. वन अधिकारी म्हणून अगदी 36 वर्ष त्यांनी काम केलं. किती वर्ष? 36 वर्ष वन अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, की रिटायर झाल्याच्या नंतर सुद्धा वनामध्ये अगदी 65 वर्ष त्यांनी पशु पक्षी प्राणी यांचा अभ्यास केला.
आणि सर्वात शेवटी की वन खात्यामध्ये नोकरी करत असताना प्रमोशनच्या माध्यमातून उप वन संरक्षक अधिकारी म्हणून ते निवृत्त झाले. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, 2006मध्ये जे सोलापूरला 79वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं, त्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. आणि वनसृष्टीचा अभ्यास हाच त्यांचा आजीवन ध्यास होता. जंगलातील पानं, फुलं, प्राणी, पक्षी, माती, पाणी, वारा यांच्याशी त्यांचं अतूट नातं होतं. आणि ते नोकरीला असताना खरं तर ते सोलापूरचे, पण कोकण असेल, विदर्भ असेल, अशा अनेक भागामध्ये त्यांनी नोकरी करत करत या सगळ्या गोष्टीचा, सृष्टीचा अभ्यास केला. निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून पक्षी काय असतात, प्राणी काय असतात, माती काय असते, वारा काय असतो, या सगळ्या गोष्टीचं लेखन करण्याचं काम जर कोण केलं असेल तर चितमपल्ली साहेबांनी केलं. आणि खरं तर आहे का नाही, काही अभयारण्य सरकारनं निर्माण केले. आता खरं तर नागझिरा अभयारण्य जे भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये, दोन जिल्ह्यामध्ये त्याचा विस्तार आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यान जे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे, अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये जे पनवेलमध्ये स्थित आहे. आणि मेळघाटचा जो व्याघ्र प्रकल्प आहे अमरावतीमध्ये, त्याची स्थापना 1974मध्ये झाली. आणि या निर्मितीमध्ये आहे ना, नागझिरा अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, कर्नाळा पक्षी अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प या निर्मितीमध्ये ज्यांची महत्त्वाची भूमिका होती असे होते मारुती चितमपल्ली. अनेक पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी वन्यजीवाचं अभ्यास त्यांनी केला आहे ना. पक्षी काय असतात, प्राणी काय असतात, त्याचा त्यांनी अभ्यास केला. आता खरं तर 25 पुस्तकांचं लेखन, 25पेक्षा जास्त पुस्तकाचं लेखन त्यांनी केलं है ना. निळावंती, नवेगाव बांधचे दिवस, पक्षी जाय दिगंतरा 1981मध्ये प्रसिद्ध पुस्तक त्यांनी लिहिलं. केशराचा पाऊस, शब्दांचं धन, रानवाटा, रातवा है ना, निसर्गाचं वाचन, घरट्या पलीकडे, पाखरमाथा, जंगलाची दुनिया, जंगलाचे देणे, सुवर्ण गरुड, पक्षीकोश, प्राणीकोश, वृक्षकोश असे 25हून अधिक पुस्तकं लिहिणारा उत्तम लेखक, उत्तम साहित्यिक आज काळाच्या पडद्याआड झाला. पुन्हा एकदा आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि त्यांची खऱ्या अर्थानं ओळख होती अरण्य ऋषी. आज खऱ्या अर्थाने आपला देश या अरण्य ऋषीला मुकला असंच आपल्याला म्हणावं लागेल. आणि शेवटी आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना एक दोन ओळी आपण म्हणून त्यांचा भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण संपूया. मित्रांनो, है ना, वन, पशु, पक्षी यांच्यावर त्यांनी काम केलं आहे. आणि मग त्यांच्याबद्दल एक दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. मातीसारखी ठेवावी नाळ, मातीसारखी ठेवावी नाळ नभासी, हिरवा निसर्ग लाभला सोबतीला, सृष्टीला घर मानुनी जपावं फुलं, पाखरापरी राहावं जोडीला. या उक्तीप्रमाणे त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये अगदी 65 वर्ष निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून, वनामध्ये अधिकारी राहून नुसतं नोकरी केली नाही आहे, तर पशुपक्ष्यांचा अभ्यास केला. पक्षी काय असतात, प्राणी काय असतात, वारा काय, माती काय, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणारा उत्तम साहित्यिक यांचं आज आपण पुन्हा एकदा स्मरण करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण त्यांना पुन्हा एकदा स्मरण करू आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. धन्यवाद. Thank you.